नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील रत्नाप्पाण्णा कुंभार सर्कल येथील कालिका देवी देवस्थान समितीच्या वतीने मंदिराच्या सभामंडपात मोठ्या उत्साहात विश्वकर्मा प्रतिमेचे पूजन महिलांच्या हस्ते विधिवत करण्यात आले. प्रत्येक मनुष्याकडे एक कौशल्य व कला असते, म्हणून कौशल्याची माहिती आत्मसात होते, म्हणून विश्वकर्मा जयंती साजरी होते, असे बोलताना कालिका देवी व देवस्थान समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण सुतार यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले. यावेळी अध्यक्ष बाळकृष्ण सुतार, उपाध्यक्ष सुरेंद्र सुतार, सुरेश बडिगेर, मधुकर सुतार, अशोक सुतार, पुंडलिक सुतार, प्रमोद सुतार, सुशांत सुतार, संजू पवार, लोहार, पिंटू लोहार, कुमार बडिगेर, आनंदा सुनीता सुतार, रे सुरेखा सुतार, सुप्रिया सुतार, कल्याणी सुतार, वंदना सुतार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.